महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक दिग्गजांच्या उपस्थितीत भव्य दिव्य सोहळा पार पडला.
महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी देवेंद्र फडणवीस यांना गुरुवारी सायंकाळी मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली. त्यामुळं आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा देवेंद्र पर्वाला सुरुवात झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधीचा हा सोहळा अतिशय भव्यदिव्य असा ठरला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह बावीस राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची या सोहळ्यास उपस्थिती होती. तेरा दिवसांच्या मोठ्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्राला अखेर नवा मुख्यमंत्री मिळाला. भाजपाचे महाराष्ट्रातील नंबर वनचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. ते राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री बनले. महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईतील आझाद मैदानावर अतिशय भव्यदिव्य स्वरूपात हा शपथविधी सोहळा पार पडला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर या सोहळ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तीस जागांवर महायुतीनं अभूतपूर्व असं यश मिळवलं. आजपर्यंतच्या इतिहासात महाराष्ट्रात कोणत्याच युतीला अथवा आघाडीला इतकं मोठं यश मिळालं नव्हतं. या यशात भाजपाचा सर्वात मोठा वाटा राहिलाय. भाजपानं तब्बल एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. त्यामुळं भाजपाचाच मुख्यमंत्री बनेल हे जवळपास निश्चित होतं. पण तरी देखील महायुतीत अंतर्गत सुरू असलेल्या घडामोडी तसंच मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मनधरणी करण्यासाठी भाजपानं घेतलेला वेळ यामुळं शपथविधीचा हा कार्यक्रम रखडला होता. अखेर तब्बल तेरा दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तिसऱ्यांदा ते राज्याचे मुख्यमंत्री बनले आहेत.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
या दिमाखदार अशा सोहळ्यास संत महंतांची देखील हजेरी होती. तसंच महाराष्ट्राच्या या नव्या सरकारला आशीर्वाद देण्यासाठी सिनेक्षेत्र, क्रिकेट क्षेत्रापासून उद्योग क्षेत्र तसंच विविध क्षेत्रातील नामवंतांची हजेरी होती. शेकडो दिग्गज व्यक्तिमत्वांनी या भव्य दिव्य सोहळ्यास उपस्थिती लावली. शपथ घेतल्यानंतर पुन्हा एकदा राज्यात आता देवेंद्र पर्व सुरू झालंय. दरम्यान मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताच सोलापूर शहर परिसरात भारतीय जनता पार्टीसह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्याबद्दल मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन देवेंद्र फडणवीस यांच्या पुढील वाटचालीस सदिच्छा व्यक्त केल्या.
महायुती सरकार अजितदादा असतील, एकनाथभाई शिंदे असतील, यांच्या सगळ्यांच्या संगतीनं मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राने सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचमुळं आज या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार आम्हाला सगळ्यांना होता आलं आणि या क्षणाचं स्वागत आणि या ठिकाणी कौतुक कुठेतरी साजरा करता यावं म्हणून देवेंद्रदादा कोठे जे शहरमध्ये जे आमदार आहेत यांच्या ऑफिसच्या बाहेर सर्व भारतीय जनता पार्टीचे जे शहरमधील विधानसभेतील कार्यकर्ते आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी जल्लोष साजरा केला आहे. आणि एक आमच्यासाठी हा खरं तर खूप मोठा आनंदाचा क्षण आहे, कारण देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी जो त्याग मागच्या पाच वर्षामध्ये केला आणि ते त्यागाचं फळ मला वाटतं आज या ठिकाणी त्यांना मिळालं.